नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi goshta या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सावनीला चेक दिल्यामुळे तिला उद्याच्या उद्या पैसे पाहिजे असतात कॅश, त्याची सोय कशी करायची हा विचार ती करू लागते. म्हणून आता कसं करू मी हा विचारच असतो. तेवढ्यात आता तिच्या लक्षात येतं की कोमलकडे कॅश आहे, म्हणून ती कॅश आता चोरी करते आणि त्यानंतर मात्र ती किचनमध्ये जाऊन डाळींच्या डब्यामध्ये लपवते. इकडे मात्र मिहिका घर सोडून जाण्याचा निर्णय घेते, दुसरीकडे शिफ्ट होण्याचा निर्णय घेते आणि नोकरीसाठी प्रयत्न करते. परंतु मुक्ता तिला सांगते, तू काळजी करू नको, तुझ्यामुळे त्या दोघांच्या नात्याला धक्का लागणार नाही, आमच्यावर विश्वास ठेव. दुसरीकडे मात्र आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ता सागरला म्हणत असते, काही झालं तरी तिने ती फी भरायला नको. आणि इकडे सावनी मात्र खूप खुश असते की मला त्याने चेक दिला होता, पण मी कॅशची सगळी सोय केली आहे, आज मला फार आनंद होतो आहे, मी आज सईची फी भरू शकेन. म्हणून ती पुन्हा ते डाळीचे डबे खोलून बघते तर मुक्ताच्या वेशातील गोदा आजीने मात्र आता ते पैसे गायब केलेले असतात आणि त्यामुळे आता सावनीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.